जय शिवराय मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की माझं कपड्याचं शॉप आहे आणि माझ्या कपड्याच्या शॉपचं नाव आहे शिवांश कलेक्शन, बस स्टँड रोड, शिवाजी शाळेसमोर, तेल्हारा, महाराष्ट्रामध्ये आपलं दुकान आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे टी शर्ट. आणि माझ्याकडे कसं स्पोर्टमध्ये भरपूर व्हरायटी आहे आणि स्पोर्टमध्ये आहे बघा. आता हे आहे ना स्पोर्टमधलं टी शर्ट आहे आणि पॅटर्नमध्ये आहे आणि फुलबाईमध्ये आहे, फुलमध्ये टी शर्ट आहे, पॅटर्नमध्ये आहे, हाफ हाफमध्ये आहे. हे डिझाईन हाफ हाफमध्ये आहे. याच्यामध्ये साईज मिळणार आहे आपल्याला M L XL आणि याच्यामध्ये 6 कलर मिळणार आहे. आणि हां, स्ट्रेचेबल जर म्हणलं ना तर स्ट्रेचेबल बघा किती आहे, भरपूर भरपूर स्ट्रेचेबल आहे. हे सगळं स्पोर्ट मटेरियलमध्ये आहे, क्वालिटी पण छान आहे आणि रेट पण एकदम छान आहे. याच्यामध्ये आता मी आपल्याला कलर दाखवणार आहे आणि साईज मिळणार आहे याच्यामध्ये M L XL. तर हे बघा, ह्या एक पहिला कलर आहे. पाठीमागून पण असा आहे बघा, पाठीमागून कापड पण एकदम सॉफ्ट कापड आहे, एकदम मऊ कापड आहे. आणि हे कसं आता पुढं थंडी येणार आहे त्याच्या हिशोबाने मस्त आहे, त्याच्या हिशोबाने एकदम एक नंबर कापड आहे. याचा कलर नाही जात, कितीही घाण होऊ द्या, कितीही मोडू द्या, काही असू द्या, ते एक वेळा वॉश केलं की एकदम नवीन कंचांगसारखं एकदम नवीन दिसणार. हे बघा, हा दुसरा कलर आहे, वर मेहंदी कलर आहे, खाली पोपटी कलर आहे, असा हाफ हाफमध्ये आहे, हा पॅटर्नमध्ये कलर आहे. हा दुसरा कलर आहे, हे बघा, हा तिसरा कलर आहे. हा चौथा कलर आहे. याच्यामध्ये पण साईज मिळणार आहे आपल्याला M L XL. प्रत्येकामध्ये M L XL size आहे. क्वालिटी कापडच्या बाबतीत एकदम निश्चिंत राहा. एकदा या, भेट द्या, क्वालिटी बघा, रेट बघा, आवडल्यास खरेदी करा. आपल्याला बघायला पैसे लागणार नाही. मला फक्त येऊन सांगायचं मी बघायला आलो दादा, मी दाखवणार तुम्हाला, जे लागलं ते दाखवणार, आपल्याला दाखवायचे पैसे नाही आपल्याकडं. आवडल्यानंतर खरेदी करा. हे बघा, हा 6 कलर आहे. हा एक झाला पहिला कलर आहे, हा व्हाईट आहे, वर मरून कलर आहे, पूर्ण असं प्लेन, खाली व्हाईट कलर आहे. हा वर असं डार्क आकाशी कलर आहे, खाली चॉकलेटी कलर आहे आणि खाली पूर्ण असा प्लेन चॉकलेटी कलर आहे. हा तिसरा कलर आहे, हा चौथा कलर आहे. कॉम्बिनेशन पण छान आहे. याच्यामध्ये 12 कलर आहे, मी 6 दाखवले, 12 कलर आहे याच्यामध्ये, मी फक्त 6 दाखवले बघा. हा पाचवा कलर आहे आणि हा सहावा कलर आहे. याच्यामध्ये 12 कलर आहे. मी तुम्हाला फक्त 6 दाखवले, कारण की आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर जय शिवराय मित्रांनो. माझ्या शॉपचं नाव आहे शिवांश कलेक्शन, बस स्टँड रोड, शिवाजी शाळेसमोर, तेल्हारा, महाराष्ट्र. एकदा नक्की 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 येऊन भेट देऊन जा. क्वालिटी बघा, आवडल्यास खरेदी करा. तर नक्की नक्की या. आणि व्हिडिओ कसा वाटला, काय माझं चुकलं असन, काय असन, तर ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.